जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये आणखीन एका घटकाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आता आपण बघूया कास्टनुसार कट ऑफ किती गेलेला आहे. तर बघा, ओपन सर्वसाधारण एकशे चौतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. महिलांचा ओपनमध्ये एकशे पंधरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे सत्तावीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, एस सी बी सी एकशे तेहतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण. त्यानंतर आहे O B C, O B C सर्वसाधारण एकशे एकतीस मार्कवर कट ऑफ गेला, महिलांचा सत्त्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, एस टी, एस टी सर्वसाधारण एकशे तेवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एस सी सर्वसाधारण एकशे एकवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. आणि त्यानंतर वेटिंग लिस्ट दिलेली आहे. तर बघा, ही जी यादी आहे ती यादी आहे सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई चालक या पदासाठी मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. इथे एकूण नऊ जागा होत्या. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.